Sanej Ayurvedic food supplement and medicine. निरोप घेता देवा आज्ञा असावी,चुकले माझे काही आमचे देवा क्षमा असावी. रिकामे झाले घर, रिकामी झाली मकर, पुढच्या वर्षी येण्यास निघाला बाप्पा माझा लंबोदर. रोहा शहरामध्ये मोठ्या उत्साहाच्या भक्तिमय वातावरणात 10 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन. रोहा शहरात सार्वजनिक गणेश मंडळाच्या तसेच घरगुती विसर्जनात विराजमान 10 दिवसाच्या गणरायाचा विसर्जन मिरवणूक मोठ्या भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या मिरवणुकीत गणेश भक्तांचा जनसागर उसळला होता. 10 दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर अखेर आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जाणार आहे, ही भावना गणेश भक्तांना वेदना देणारी होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषणेनं अवघे रोहा शहर दुमदुमून गेले होते. रोहा शहरात तसेच गावोगावात आज ढोल, ताशे, डीजेच्या आवाजात बाप्पाची मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिला गेला. रोहा शहरात सार्वजनिक मंडळातर्फे मोठे आकर्षक बाप्पांच्या मूर्ती याचबरोबर अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले गेले आणि त्यातून समाजप्रबोधनाचं काम केलं गेलं. यात भुवनेश्वरचा राजा अशी ओळख असलेल्या जय गणेश मंडळ भाटे वाचनालय या पारंपरिक सार्वजनिक पद्धतीनं सामाजिक संदेश देणारा देखावा हा उपस्थित गणेश भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. या सर्व गणेश मंडळांचे तसेच घरगुती देखावे देखील आकर्षक असल्याचं पाहावयास मिळाले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या गणरायाचं दर्शन घेतलं. शेवटी आज साश्रू नयनांनी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.